आज मी एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी kothimbir Vadi बनवते. तेलकट जरासुद्धा होत नाही आणि पटापट बनवून तयार होते. तर त्याच्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक जुडी कोथिंबीर आणि कोथिंबीर आपल्याला साफ करून घ्यायची आहे. हे जे देठ आहेत ना, हे जून देठ आहेत ते घ्यायचे नाहीत, पण कोवळे जे देठ आहेत ते घेतले तरी चालू शकतात. मी इथे जून देठ घेणार नाही आहे, कोवळे फक्त पानं आणि कोवळे देठ घेणार आहे. तर इथे सगळी कोथिंबीर मी स्वच्छ करून घेतलेली आहे निवडून. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ अशी 2-3 वेळा धुवून घ्यायची, कारण आतमध्ये माती वाळू वगैरे असते ना, ती सगळी निघून गेली पाहिजे. आणि अशा जाळीवर कमीत कमी 2 ते 3 तास ठेवून देणार, पूर्णपणे सुकली पाहिजे कोथिंबीर. हे बघा तुम्ही बघू शकता अजिबात पाणी नाही आहे. अशी असली ना कोथिंबीर की चिरता येते पटापट. आता kothimbir Vadi तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता एकदम बारीक असे पोहे मी लावून घेतलेले आहेत मिक्सरला. हे वाटीमध्ये काढून घेते. तर 1 वाटी पोहे मी लावलेत मिक्सरला, त्याची अर्धी वाटी पावडर झालेली आहे, ही बाजूला ठेवून देते. आता इथे मी आलं लसूण आणि मिरची घेतलेली आहे, ही पण बारीक अशी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ही आपल्याला चिरून घ्यायची आहे एकदम बारीक अशी. अशा पद्धतीने मूठ पकडायची आणि बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची. अशा पद्धतीने चिरली ना कोथिंबीर की एकदम पटापट चिरून होते आणि बारीक पण होते. हे बघा तुम्ही बघू शकताय मस्तपैकी आपली कोथिंबीर अशी चिरून होते. इथे मी सगळी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. ही 2 वाट्या भरून कोथिंबीर आहे. तर इथे मी त्याच्यामध्ये कांदा घालतीये. इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. त्याच्यानंतर आपण जी पावडर केलेली आहे पोह्यांची ती घालून घ्यायची. त्याच्यानंतर आलं लसूण मिरची आपण मिक्सरला बारीक केलेली आहे ही पण घालून घ्यायची. वर मी 2 वाट्या बेसन घालणार आहे. त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, मिरची पावडर घालायची आहे 1 चमचा. आपण मिरची घातली आहे त्यामुळे 1 चमचाच मी इथे मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमचा जिरे पावडर, त्याच्यानंतर पाव चमचा हिंग पावडर घालायची आहे. पाऊण चमचा मी इथे गरम मसाला वापरलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला 4 चमचे इथे भरून तीळ घालायचे आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सगळं मिश्रण पहिल्यांदा एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला आतमध्ये पाणी घालायचं आहे. पहिल्यांदा कोथिंबीर आणि हे बेसन आपण पीठ जे घातलेलं आहे, मसाले घातले, सगळे एकजीव करून घ्यायचे. इथे मी पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये व्यवस्थित असे पीठ मळून घ्यायचं आहे.
हे कोथिंबीर वडीचं पीठ जे आहे, जे मळताना जर बांधलं नाही नीट गेलं किंवा पातळ झालं ना, तर आतमध्ये थोडंसं बेसनचं प्रमाण वाढवलं तरी चालू शकतं. थोडंसं बेसन जास्त घालायचं आणि हे मळून घ्यायचं व्यवस्थित असं. मी इथे आंबटपणासाठी 2 चमचे आगळ घालतीये. तुम्ही चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस वापरला तरी चालू शकतो. थोडीशी कोथिंबीर वडी ना आंबट तिखट अशी छान लागते. इथे हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि पीठ हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेणार आहे. आता मी इथे हाताला तेल लावून घेते आणि कोथिंबीर वडीचा रोल बनवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा रोल बनवून घ्यायचा. इथे बघा, हा रोल बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे थापून पण घेते, थोडी कोथिंबीर वडी थापून पण बनवते. तर प्लेटला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित असं आणि अशी थापून घ्यायची. थापताना हाताला तेल लावायचं आहे हा, म्हणजे हाताला चिकटणार नाही अजिबात. एका भांड्यामध्ये इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे मी आणि आपण आपल्याला थापलेल्या ज्या कोथिंबीर वडी आहे ना, ही आतमध्ये ठेवून घ्यायची. आता मी इथे दुसरी प्लेट घेतलेली आहे, तिला पण व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि हा कोथिंबीरवाल्या वड्यांचा जो रोल आहे ना, तो पण त्याच्यावर ठेवून घ्यायचा. सगळ्या ह्याला व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. 15 ते 20 मिनिटं वाफ आली पाहिजे ह्याला. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे, शिजलेल्या आहेत वड्या आपल्या, मस्त अशा कडक झालेल्या आहेत थंड झाल्यावर. थंड करून नंतरच कापायच्या आहेत, म्हणजे त्या तुटत नाहीत कापताना, व्यवस्थित अशा कापल्या जातात. मस्त अशा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. अजिबात कापताना कुस्करणार नाहीत. ह्या प्रमाणामध्ये वड्या बनवल्या ना की हे बघा, तुम्ही बघू शकता मी किती पटापट अशा कापते, त्या अजिबात कुस्करत नाहीयेत आणि छान अशा झालेल्या आहेत, एकदम पातळ अशा कापल्या जातात. आता ह्या दुसऱ्या प्लेटमधल्या पण वड्या मी इथे कापून घेते. चौकोनी वड्या बनवते. तेल घालायचं आहे तव्यावर एका आणि ते पसरून घ्यायचं व्यवस्थित. तेल व्यवस्थित तापलं ना की वड्यावर मांडून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा परतून परतून खरपूस अशा भाजून घ्यायच्या. खूप चविष्ट होतात, एकदम खमंग आणि kurkurit होतात या. या कोथिंबीरीच्या वड्या मी कमीत कमी तेलामध्ये भाजलेल्या आहेत आणि खोबऱ्याचं तेल वापरलेलं आहे त्यांना मी भाजण्यासाठी. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालू शकतं, अजिबात कुस्करणार नाही तेलात.
इथे माझ्या सगळ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. किती छान झाल्यात ते तुम्ही बघू शकताय. आणि ह्या वड्या भाजून झाल्यानंतर अशा जाळीवर काढायच्या, म्हणजे त्यांना वाफ धरत नाहीत आणि पाणी सुटत नाही त्याला खाली, मेन म्हणजे तशाच्या तशा राहतात एकदम kurkurit अशा. तर असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.